करून धनगर समाजाला एक चांगल्या प्रकारचा बहुजन समाजामध्ये जोडण्याचं काम करणारे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे सन्माननीय प्रभारी हेमंतजी पाटील साहेब या ठिकाणी, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत 2 मिनिटांमध्ये व्यक्त करावं.
या देशातील सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज या ठिकाणी माननीय कांशीरामजी यांची जयंती साजरी मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. यासाठी बहुजन समाज पार्टीचे प्रभारी नातू खंदारे साहेब, दुसरे आमचे प्रभारी आदरणीय सदाफुले साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित समोर बसलेला बंधू आणि भगिनींनो, मला 2च मिनिटं दिलेली आहेत, त्यामुळे मला 2 मिनिटांमध्ये जरा थोडंसं मला मार्गदर्शन करायचं आहे. आज आपल्या देशाचे राजकारण जे आता सुरू झालेलं आहे, आज या देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेची निवडणूक लागली असताना आपण पाहतोय टीव्हीला गांधी घराणे आणि मोदी घराणं, म्हणजे मोदींची जी टीम आहे त्यांचंच आपण टीव्हीला बघत असतो, पेपरला वाचत असतो. परंतु बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून कांशीराम साहेबांनी जे आपला देश पिंजून काढला आणि बहन मायावती यांना पंतप्रधान करण्यासाठी तुमचे आमचे आम्ही सर्व सर्व जाती लोकांनी जो आवाज उठवलेला आहे त्याचा आवाज दाबण्याचं काम हे काँग्रेस आणि भाजप सरकार करत असताना आज खरोखरच आपल्या महाराष्ट्रातील जो जनता आहे त्याबरोबर आज पाहतोय की आपण बहुजन समाज पार्टीमध्ये असं म्हणलं जातं की दलित समाजाची पार्टी आहे, पण हे साफ चूक आहे. ज्यावर मी दलित समाजाची पार्टी असं म्हणलं गेलं, परंतु असं कुठं झालेलं नाही. ह्या बहुजन समाज पार्टीमध्ये बहुजन समाजाच्या जाती सर्व असतात. मुस्लिम आहेत, धनगर आहेत, माळी आहेत, अनेक जातींचे लोक ह्या बहुजन समाज पार्टीमध्ये आहेत. आज पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आता काही ठिकाणी असं बोललं की हेमंत पाटील काँग्रेसमध्ये गेले, मला काही लोक म्हणले काय की पेपरला आलं होतं, असं काही नाही. कारण आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी ही मतदाना अगोदर व्हावी, त्यामुळे मला अगदी सीएमना सुद्धा भेटावं लागलं, मला काँग्रेसच्या बी लोकांना भेटावं लागलं, काही भाजपच्या नेत्यांना भेटावं लागलं. आणि त्यांनी जे आपण बघितलं परवा जे त्यांनी हायकोर्टामध्ये जे अफिडेव्हिट दिलं ते हेमंत पाटलांच्या मुळे ते अफिडेव्हिट त्याचं राज्य सरकारनं हायकोर्टामध्ये दिलं आहे. त्यामुळे आमचा हा विजय 90% विजय धनगर समाजाचा झालेला आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये 100% ज्यावेळेला आमचा विजय होईल त्यावेळेला बहुजन समाजाच्या पार्टीच्या मागं आमचे धनगर समाज असणार आहे.
काही बोललं की बाबा हेमंत पाटील इकडे गेले, तिकडे गेले, परंतु काही ठिकाणी गनिमी काव्याने काही लढाई लढावी लागते. काही लोक रस्त्यावर जातात. माझ्यावर सुद्धा 13 वेळा गुन्हे दाखल केले, 7 वेळा तुरुंगात घातलं, तरी सुद्धा ह्या भाजप सरकारला पुरून उरलो. त्यामुळं त्यांनी अफिडेव्हिट हे हायकोर्टामध्ये दिलेले बांधवांना ही आमची कामाची पोच पावते. त्यामुळे कुणी असं समजू नये की मी कुठेही गेलेलो नाही. मला बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून जे काही त्यांची विचारसरणी आहे, मी पहिल्यापासून त्यांच्या मागं आहे. त्यांचे विचार माझ्या नसानसामध्ये भिडले असल्यामुळे मी कुठल्याही पार्टीत गेलो नाही. पण काही पत्रकारांनी असं उठवलं, मी सीएमना भेटायला गेलो, ते भाजपमध्ये गेले, अशोक चव्हाणांना भेटायला गेलो, ते काँग्रेसमध्ये गेले, असं काही नाही. त्यामुळं आज इथे या ठिकाणी मला 2 मिनिटे दिले, त्यामुळे मला जास्त बोलायचं नाही. पण येत्या काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला वाटतंय मी यांच्या विनंती करतो की आपण महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी महाराष्ट्रामध्ये मी यांना विनंती करतो आमच्या प्रभारी साहेबांना की आम्हाला महाराष्ट्रामध्ये 8 ते 9 जागा द्याव्यात, धनगर समाजाच्या द्याव्यात. 8 किंवा 9 जर आम्हाला जागा दिल्या, त्यामध्ये नगरमध्ये बघितलं 3.5 लाख समाज आहे, बारामती, माढा अशा अनेक काही विदर्भामध्ये सुद्धा, नागपूरमध्ये सुद्धा काही धनगर समाज आहे. जर मला जर असं काही 8 किंवा 9 जर जागा दिल्या तर मला सुद्धा धनगर समाजापुढे बोलता येतं. आता बहुजन समाज, वंचित बहुजन आघाडी काय केलेलं आहे, धनगर समाजाला 9 जागा दिलेल्या आहेत. असं कोणी राष्ट्रवादीने एकही जागा दिलेली नाही, काँग्रेसने एकही जागा दिली नाही. आम्हाला म्हणता येईल की बहुजन समाज पार्टीनं आपल्याला 8 ते 9 जागा दिलेल्या आहेत. त्यामुळे 22% असणारा महाराष्ट्रामध्ये धनगर समाज, त्यातील 17 ते 18% जर बहुजन समाजाच्या पार्टीच्या मागे आला तर आपल्या 2 ते 3 धनगर समाजाचे लोकसभेला खासदार निवडून येतील. एवढी ताकद ह्या धनगर समाजाची ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मी विनंती करेन आमच्या वरिष्ठांना की आपण माझा हा संदेश आपल्या वरिष्ठांच्या कळवून आपण जर धनगर समाजासाठी जर काही जागा दिल्या तर त्यांना मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय मल्हार, जय भारत.